अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आज काय नवीन आहे तुमच्या स्टॉकमध्ये जे आपल्या व्ह्युअर्ससाठी इम्पॉर्टंट असेल?
नवीन सगळे आपल्यासाठी आत जे लागन ते भेटन आता तुम्हाला.
आणि काय खतरनाक स्कीम, ऑफर वगैरे काय घेऊन आलेले तुम्ही?
आपलं तर पहिल्यापासूनच स्कीम राहते हो.
जबरदस्त.
जबरदस्त. चाल,
म्हणजे आज जे कोणी व्हिडिओ पाहिल ते खुश होऊन जाणार.
ते खुश होणार ना, मग ॲटोमॅटिक भाग पडून येणार ते.
वा रे वा, म्हणजे तुमच्याकडे जबरदस्त ऑफर राहणार.
ऑफर राहणार आज.
तर अनवर भाऊ, कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची आहे?
हे लिलन दोस्त 5 बोल्टी.
काय सांगता?
हे 2020ची गाडी, 6,80,000 रुपये ऑफर आहे. और गाडीचे पेपर बी पूर्ण नवे, इन्शुरन्स भेटन एक वर्षाचा, पासिंग भेटन 2 वर्षाची. गाडी गुड कंडिशनमध्ये, शोरूमसारखी गाडी. <clears throat> ये अगर कोणाला लोन होतं याच्यावर 6.5 लाख रुपये.
7.5.
हां, कोणी बी असेल तर 30 ते 40 50 हजारमध्ये मी त्याला मालक बनवून देईन याच्यावर.
50-60 हजार रुपये.
50-60 हजार नाही, 40 ते 50 हजार.
40-50 हजार रुपये दिले तर तुम्ही गाडी लोनवरती उपलब्ध करून देणार.
लोनवर उपलब्ध करून देणार त्याला.
कंडिशन कशी भाऊ गाडी?
गाडी गुड कंडिशन आहे भाऊ, टायरा बटन आहे, गाडी गुड कंडिशन आहे, कमी चाललेली गाडी आहे.
2000 कधीच मॉडेल आहे?
2020च्या गाडी.
2020चं. भाऊ, झिरो डाऊन पेमेंटमध्ये भेटणार का?
ज्याचा अगर लायसन ते पेपर वर्क सगळं क्लिअर असला तर त्याला मी पूर्ण ताकद लावून झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
Zero down payment.
पुरी ताकद लावून.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. नेक्स्ट.
नेक्स्ट इंट्रा V10, ही 19-20चा गाडी.
काय सांगता?
याची ऑफर आहे 4,60,000.
4,60,000.
हां, कोणी बी औरंगाबादचं असेल तर याला बी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी.
Zero down payment.
पूर्ण झिरो डाऊन पेमेंट.
Paper वगैरे कसं राहील?
पेपर त्याचे नवीनच भेटन, एक वर्षाचा इन्शुरन्स भेटन, 2 वर्षाची पासिंग भेटन. याचे टायर बी समोरचे मागचे पूर्ण बटन आहे.
Button tyre.
और कॅरेल बी हे मागे टाकेले, पासिंगसाठी उतरेले, मागे कॅरेल बी टाकेल त्याला. गुड कंडिशनमध्ये गाडी आहे, एक नंबर गाडी आहे.
जबरदस्त गाडी आहे भाऊ. भाऊ,
V10 intra म्हणते त्याला.
किती द्यावं लागेल?
काही नको द्या, फक्त कमिशन नावावर करायच पैसे द्या.
Zero Zero down payment.
zero. हा, पूर्ण आलं की औरंगाबाद की महाराष्ट्रासाठी दे.
Total Maharashtra zero down payment.
Maharashtra ते गाडी फक्त.
<laughs> Next.
Next 13ची गाडी आहे.
काय सांगता?
याची ऑफर आहे 3,20,000.
3,20,000.
कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याच्यावर बी लोन होतं, 2.5 लाख रुपये लोन होतं याच्यावर. 30 ते 40 हजारमध्ये मालक बनू शकतं याच्यावर बी.
2.5 लाख. 30-40 हजार.
30-40 हजारमध्ये.
पेपर वगैरे?
पूर्ण एक एक वर्षाची भेटन क्लिअर.
ही 2013ची टाटा एस गोल्ड ST gold आहे, गोल्ड 13ची आहे. 2,10,000 रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याच्यामध्ये कमी लोन होतं, पण तरी बी मी कोणाला बी 40-50 बी असले तुम्ही मालक म्हणून देईन याच्यावर.
कमी लोन होतं, पण तुमच्या प्रयत्नामुळं तुम्ही कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये जास्त लोन करून देणार.
करून देईन. 1.5 ते 1.70, हां, 1.70-80 लोन करून देईन मी याच्यावर.
किती भरायचे?
30 ते 40 हजार रुपये फक्त.
30-40 हजार.
हां.
भाऊ, याच्यासाठी काय डॉक्युमेंट लागतं छोट्या कमर्शियलसाठी?
कमर्शियलसाठी अगर कोणापाशी लायसन नाही असला, आधार कार्ड, पॅन कार्ड आहे, घर स्वतःचं आहे, लाईट बिल आहे, टॅक्स पावती आहे, तरी बी आपण लोन करून देऊ त्याला.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. काय सांगता इंट्राबद्दल?
इंट्रा वीट 20 गाडी, 20-21ची गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. याची ऑफर आहे 4,80,000 रुपये.
4,80,000.
हां, याला बी मी झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
झिरो डाऊन पेमेंट?
हां, पूर्ण महाराष्ट्रात आहे.
टोल महाराष्ट्र.
और महाराष्ट्रामध्ये करून देईन. गरिबीसाठी तर लय चांगलं आहे. नोकरी डॉक्युमेंट द्या मला.
डॉक्युमेंट वगैरे कसं राहील त्याचं?
याचे नाही का इन्शुरन्स नावा भेटा आणि पासिंग बी 2 वर्षाची भेटायला, पुन्हा हे पर्यावरण हे सगळं क्लिअर भेटा. आता आली लाडीची महिना पिकअप बोलेरो.
कोणतं मॉडेल आहे पिकअपचं?
हे 2014चा आहे, साधा मॉडल आहे.
साधं मॉडेल. सेन्सर नाही गेलं?
गाडी गुड कंडिशन नाही, सेन्सर नाही असलेलं आहे. हे साधा मॉडल आहे, मोठी गाडी आहे, 1.3 आहे, 2014चं आहे. पासिंग, इन्शुरन्स सगळं क्लिअर भेटन.
काय सांगता?
पासिंग, इन्शुरन्स सगळं एक एक वर्षाचं भेटन याला. गाडीची बॉडी गिडी एकदम फर्स्ट क्लास म्हणेल. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. 5,25,000 रुपयेची ऑफर आहे. गाडी अगर कोणाला लोन करायचं असेल, हे करायचं असेल, बाहेर महाराष्ट्र कोणी बी, तर 40 ते 50 हजार रुपये त्याला मी मालक म्हणून देणार.
40-50 हजार.
40-50 हजार. अरे, औरंगाबादचा असेल तर पूर्ण ताकद लावून झिरो डाऊन पेमेंट करून देईन.
Zero down payment.
हां.